SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर. नमस्कार, मी शिल्पा बाविस्कर. SS news मध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग जाणून घेऊयात आजच्या महत्त्वाच्या बातम्या.
अंबरनाथ पोलिसांनी अंमली पदार्थ विक्री विरोधात मोठी मोहीम राबवत तब्बल 2.5 लाख रुपयांचा साठा जप्त केला असून दोन जणांना अटक करण्यात आली. अटक करण्यात आलेल्यांमध्ये एका महिलेचाही समावेश आहे. अंबरनाथ पश्चिममधील भगतसिंग नगर परिसरात अंमली पदार्थांची विक्री सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार अंबरनाथ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाचे एपीआय अविनाश गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पथकाने छापा टाकला. या कारवाईत शरीफ सलीम शेख आणि त्याची पत्नी आसिया शरीफ शेख यांना बेड्या ठोकण्यात आल्यात. त्यांच्याकडून 1,60,000 रुपये किमतीचं MD drugs, 80,000 रुपयांचं हेरॉईन, 334 बॉटल थिनर सोल्युशन आणि कफ सिरपच्या बाटल्या असा अंमली पदार्थांचा मोठा साठा जप्त करण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे शरीफ शेखवर मागील काही दिवसात ही तिसरी कारवाई असून तो जामिनावर सुटून आल्यानंतर पुन्हा ड्रग्ज विक्रीत सक्रिय झाल्याचं समोर आलं आहे. यापूर्वी त्याच्यावर तब्बल 20 गुन्हे दाखल असून सध्याचा गुन्हा हा त्याच्यावर दाखल झालेला 21वा गुन्हा असल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणी कठोर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार असल्याचं अंबरनाथ विभागाचे ACP Shailesh काळे आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक शब्बीर सय्यद यांनी स्पष्ट केलंय.
अंबरनाथ पोलीस स्टेशन हद्दीमध्ये आमचे अंबरनाथ पोलीस स्टेशनचे सिनियर PI Shri Syed साहेब यांना अंमली पदार्थाच्या अनुषंगाने एक गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगानं त्यांनी API Gaikwad आणि DB पथकातील अंमलदार यांच्या मार्फतीनं सदर ठिकाणी छापा कारवाई केली. या कारवाईमध्ये भगतसिंग नगरमध्ये आपल्याला जवळपास 2,58,640 रुपयाचा मुद्देमाल मिळालेला आहे, जो की प्रतिबंधित अंमली पदार्थ आहेत. त्यामध्ये आपल्याला पांढऱ्या रंगाची MD अंमली पदार्थ ही 8 ग्रॅम मिळालेली आहे. त्याची किंमत जी आहे ते 1,60,000 रुपये आहे. 80,000ची 5 ग्रॅम रंगाची हिरोईन हा एक ड्रग्ज प्रकार मिळालेला आहे. त्याचबरोबर आपल्याला 1,600 रुपयाच्या अँड्रेक्स कफ सिरप ज्या आहेत त्या बॉटल्स मिळालेल्या आहेत. आणि जे थिनर असतं, जे की रुमालावर टाकून ते वास घेऊन नशा करण्याचा प्रकार आहे, याच्या आपल्याला जवळजवळ 334 बॉटल्स मिळालेल्या आहेत. सदर याच्यामध्ये आपण आतापर्यंत 2 आरोपींना अटक केलेली आहे. त्यांना माननीय न्यायालयासमोर हजर केल्यानंतर दिनांक 23 तारखेपर्यंत आपल्याला त्याची PC मिळालेली आहे.
यांच्यावर काही सिरियल ऑफेंडर किती गुन्हे आहेत आतापर्यंत?
आहेत. यापूर्वी यामध्ये जो शरीफ सलीम शेख आहे याच्यावर एकूण 20 गुन्हे दाखल आहेत आणि हा 21वा गुन्हा आहे. त्याची पत्नी जी आहे आसिया शरीफ शेख, हिच्यावर एकूण 4 गुन्हे दाखल झालेले आहेत.
SS news चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. SS न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.